नमस्कार मंडळी, welcome back to my YouTube channel. तर आज आहे माझ्या ताईच्या मुलीचा वाढदिवस. तर मी माझ्या ताईच्या घरी आलेली आहे. ही आहे बर्थडे गर्ल आमची Duggu मॅडम. आज तिचा बर्थडे आहे. ती आता सांगत होती तिची लिस्ट कोणाकोणाला बोलवलं तिने. चला तर मग आता.
सायरा, मानसी.
सांगायचं.
काय सांगते? सायरा, मानसी, रुचिता, वीरा, सायरा, भार्गवी, अजून नैतिक, गोलू, अजून यशू, यशू ना, यशू नाही.
रुचिता सांगलं. यशू.
तर इथे नाश्त्याची तयारी चालू आहे.
यशू, पुन्हा तो एक, त्याचं नाव काय?
आज आप्याचा बेत आहे.
ते तुम्ही मला आता मी तुला एक आडनाव सांगलं बघ.
इथे सांबार आहे, थोडासा गरम आहे तो, आणि इथे चटणी.
काय नाव काय होतं त्याचं?
Duggu मॅडम आमची आता खूप एक्सायटेड आहे.
याला तू ओळखतो का? त्याच्या मम्मी तुला त्याचं काय
आज तिला खूप सारे गिफ्ट्स भेटणार आहे.
ही स्विच ऑफ होऊन आहे.
ते सीमा सीमा
हो का नाही Duggu? Duggu
खारकर.
सीमा काकूला ओळखते का तिकडच्या?
काय करणार?
त्याचा सायकल चालव.
काय कंट्रोल नाही होत आहे. आणि आमच्या Duggu मॅडमला आज खूप मोठं गिफ्ट भेटलं आहे.
सायकल.
काय भेटलं Duggu?
मी तुला चालवून दाखवतो. बाहेर चलते.
कोणी दिली Duggu
हा.
सायकल? कोणी गिफ्ट केली?
आबू आजी.
चालवत कोण घेऊन आलं?
तू. आम्ही बाहेर चालवून दाखवतो तुम्हाला.
पहा, लॉक काढला का नाही?
काढूनच आहे. थांब, चल या चालव.
टेस्ट ड्राईव्ह चालू आहे आता सध्या.
टेन्शन नको, मी चालत आहे तू.
लवकर वापस ये, तिथपर्यंतच जाऊ.
कुठं?
तिथंच.
तिथपर्यंत नाही का? मी दाखवतो तुला चालवून. हे.
ये Dugguचा. आमची टेस्ट ड्राईव्ह काही संपतच नाही आहे.
तिकडं आमची गाडी.
चला, झालं झालं झालं, आता अंदर. उतरण्याची <laughs> स्टाईल खूप युनिक आहे Dugguची. चल ये अंदर ये.
मी आलो.
चल, ठेवून दे आता.
लॉक लावून.
हे आमच्या ताईच्या घरचे झाडं,
आम्ही लॉक लावतो.
खूप असे सुंदर सुंदर झाडं आहे आमच्या ताईकडे. बाकीचे ते झाडं तुम्ही वरचे वगैरे बघितलेच आहे. आमच्या भाऊजींना झाड. आम्ही Duggu मॅडमच्या वाढदिवसानिमित्त एक छानशी रांगोळी काढणार आहोत.
थांब, तुम्ही
Duggu मला हेल्प करणार आहे. आता काय काढायचं Duggu?
हे आम्ही एक घेतली नवीन आणि रांगोळी बनते ना. हे बघ, हो रांगोळी बनते.
अच्छा, रांगोळी बनते का त्याच्याने?
हे बघ, हे श्री आहे.
ते तसं नाही काढायचं ना, आपण केक काढू छान सुंदर असा.
ठीक आहे, तुला सांगत आहे.
काय म्हणते?
बघ, श्री आहे, हे आहे गणपती, ओम पण आहे, पुन्हा पिकॉक आहे, पिकॉक,
बापरे,
अजून फुलं आहे,
खूप साऱ्या गोष्टी आहेत त्याच्यात तर.
अजून कलश आहे, पुन्हा बैलगाडी पण आहे, अजून फ्लावर पण आहे. हे फ्लावर झाले, संपले.
चला मग आपण कोणती रांगोळी काढायची?
Birthday cake.
Birthday cake. हो ठीक आहे, चला काढू आता आम्ही रांगोळी छान सुंदर अशी.
बाय.
माझ्या वाढदिवसासाठी पहिला छोटा पाहुणा आलेला आहे. तुझं नाव काय? नावच नाही का तुला? सांग बरं नाव काय? <laughs> घाबरत आहे तो मला थोडासा.
हे ग, हे कुठं
ए देऊ, देऊ, देऊ आहे का तू? देऊ,
देव, हे बघ, हे खाते काय?
हे बघ, हे बघ, हे आत्या काय बनवलं आत्यानी. हे आप्पे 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 खाते का तू? तुला देऊ? घे ना, मी खाते. मी खाऊ? काऊन? कोणासाठी आहे ते?
हॅलो,
नाव सांग, मी मग मी उंदीर लावून देतो. नाव सांग, तुझं नाव काय?
1.5 किलो,
देवांश. पूर्ण नाव?
1.5 किलो जलेबी आणि त्या डिस्पोजल हो प्लेटा त्या थोड्याशा कडक राहते पा, तीन खाण्याच्या, तीन खाण्यावाल्या, तीन खाण्यावाल्या.
मग काय? चांगलं छान बोल. तसं नाही, तसं नाही करू. छान छान छान.
नाही नाही नाही, आप्पेवाल्या राहते.
तुझी आई कुठे आहे? आई कुठे आहे तुझी? तुझी आई?
हो हो हो, फोटो पाठवा
आई तिकडे आहे ना? आईकडे जायचं का आपण? की उंदीर पाहायचा आधी?
क्रांती हो हो, तुम्ही आहे ना काळ्याच्या दुकानाच्या मागच आहे पा.
लावू पा आपण टीव्ही लावू आता. अरे वा, सिया दीदी आली. बापरे, किती क्यूट दिसत आहे सिया.
अरे बापरे, किती क्यूट दिसत आहे. मस्त रेडी होऊन आली. हॅलो हॅलो, नको आणू, प्लेटच आणा. हो, ठीक आहे.
आणि या आहेत आमच्या वहिनी, स्नेहा वहिनी, आप्पे बनवत आहेत या.
आली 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 आली.
काय आणलं तू गिफ्ट? अरे वा. मी कशी दिसताय? खरंच? चल चल, आपण तिकडे फोटो काढू आता. ये इकडे, माझ्यासोबत काढते का? इकडे ये. मी कशी दिसताय? तू कशी दिसताय? क्यूट क्यूट दिसतो आपण, हो ना? चला जाऊ आपण. तिथून जवळून काढ ना. बस.
तिकडचा का त्या साईडला का थोडं दुरून का?
फेकू ना, फेकू ना. हे देऊ, फेकू ना. फोटो कोण काढत?
ते देऊन दे ना त्याच्या हातात ते उचलून. ते त्याला हे पकडू ना. खायचं नाही आहे, शोचच आहे रे ते. आमच्या Duggu ताईने गिफ्ट पटकनच उचलून आणलेले आहे. कोण बापा? सिया, सिया, झालं खाऊन तुझं?
मम्मीला नाही.
हो.
हो, आणते आणते.
लावून घे, बांधून घे.
टिटू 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 टिटू.
देऊ.
आता चालवासाठी तिने पूजा केली आहे पटकन. भाऊजी माझे. हा आहे माझ्या ताईचा मुलगा. इकडे रे, कुठे चालला? ये ना इकडे. हा आहे नववीत. ही ताई माझी.
अर्जुन दादाने दिला आहे, हे तू दिला आहे, हे स्निग्धाने दिला आहे, अजून हे अनिकाने दिला आहे, अजून हे सियाने दिला आहे. तर मला सियाचं खोलेल. तिने का दिलं मला खूप उत्साह आहे. का दिलं तिने? ओके, अजून हे किती क्यूट आहे ना मम्मी. हे बघ, तिने काय दिलं बघ. अरे वा, सेमच दिला आमच्या दोघे दिला.
तिने सेमच दिला.
हे माझ्याकडे दोन दोन किट्स झालं एक. आणि तू तुझा गिफ्ट काय मला बघायला? तू रंग बहारा thank you. त्यामुळे बघूया अनबॉक्स करून. अर्जुन दादाने दिला. हे काय?
Compass box.
हे मला जया मावशीने दिलं सगळं आहे.
ताईचे गिफ्ट पाहू.
मामाला समजतच नाही.
कॅल्क्युलेटर आहे त्याच्यात, कॅल्क्युलेटर आहे Duggu.
का करू मी आता?
Return gift.
वा वा.
रिटर्न.
त्याला दिसू नको देऊ, ठेवून दे कामाच्या
हे का पाहू तुझे?
कंपास बॉक्स ठेवून दे.
अरे दे ना.
ठेवून दे.
Return gift.
ते मगाच गेलं गिफ्ट. बॉक्स ठेवून दे. हात नाही लावला कोणत्या त्याला. दिसू नको देऊ त्याला. देते देते देते.
तुला सांग काय पाहिजे?
कलर पाहिजे
स्केच पेन.
जे पाहिजे ते इथं काढून झालं. अजून काही?
हे ठेवून देऊ? ठीक आहे.
ओके.
टॉम टॉम बेटा.
देऊन दे, देऊन दे एक काय.
काय दे करून देतो.
रिटर्न गिफ्ट.
काय पाहिजे देऊ?
फुल नको तिलाच पाहू दे.
नाही, पेन्सिल ते थोड्या वेळासाठीच पाहिजे आम्हाला.
रिटर्न गिफ्ट हे घे.
हा, पेन्सिल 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 जमा.
पेन्सिल घे, लिही. मग तुला शाळेत गेला ना तर मग छान छान मोठा कंपास घ्या.
जमलं का आता?
घेऊन टाक तू.
दे इकडे.
ठेवून दे, ठेवून दे.
लिहायचं त्यांनी असं असं शार्प करायचं ना,
तिनं पेन्सिल दिलं.
काका आला मला पाहिजे.
असं लिहायचं.
मग घरी कोणाला तुझं?
त्याचंच घर आहे ना ते?
नाही.
मग कोणाचं घर आहे?
हा, तुमचं.
माझं घर नाही आहे, माझं घर तिकडे आहे, ड्रीमलँड सिटीमध्ये आहे माझं घर. तू येते का माझ्या घरी सिया?
आता मी आलो, आता माझी बारी, माझी बारी आता.
मला मार बरं, मला मार. मार बरं. बापू, मार बरं.
हा? अशा प्रकारे Duggu मॅडमचा बर्थडे सेलिब्रेशन झालेला आहे. तर जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
बाय.
भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.